हाय फ्रेंड्स नमस्कार. तर या मित्रांनो चहा प्यायला मी बनवते चहा. आमची तनिष्काला पण चहा ठेवला आहे मी आता.
चहा चालू आहे आमचा.
तिथे भाज्या वगैरे पण धुवून ठेवली आहे. आता झा हा! हा हिमांशीने मारले भाजी.
हे बघा.
दादा इतकं खोटं बोलते मारलं नाही तरी मारते.
हे बघा. इथं मम्मीनी काय बनवलंय मम्मी?
हे तूप.
तूप.
तूप बनवले लोणीचं. आता मी हे गाळून बिळून भरून ठेवून देते.
ही बेरी लय छान लागते मित्रांनो.
हे बेरी आमचे बेरीवर बघा हिमांशू आणि तनिष्का. दोघांचा तडाखा असतो ते वाटच बघतात. मम्मी कधी बनवतीये हे? ह्याच्यात साखर टाकून लई भारी लागते मित्रांनो.
बघा ना.
मी पण
एकदम छान दिसतंय. बघा ना किती छान दिसतंय.
हम्म छान दिसते. असं वाटतं काय खमंग काहीतरी वस्तू आहे. तर तुमच्या इथे कोण कोण खाते आहे?
कमेंटमध्ये सांगा.
कमेंटमध्ये सांगा आमचे.
आमच्यात मी आणि तनिष्काच खातो.
हा नाही मी पण खाते.
मम्मीला एक घास असतो फक्त.
पोरांपोळे आपल्याला नाही भेटत तर जाऊ द्या. त्यांनाच खायला द्यायची. आता बघा ही वाटीत काढायची. आणि हे बघा.
साखर टाकून खायचं.
हम्म.
ह्या का ह्याच्यातून पण तूप निघतं.
आज जरा फास्ट गॅसवर केली. हे बघा तूप किती झालं घरचं.
म्हणून कमी निघली.
आठ दिवसात पावशेर तूप होतं मित्रांनो.
बघा.
तेच तर. आठ दिवसात बघा किती तूप निघतंय पावशेर तूप निघतंय घरच्या घरी.
घरच्या घरी तूप.
तर चला मित्रांनो.
आता ह्याच्यातली पण थोडीफार बेरी आहे ती पण काढायची.
ते आता गाळून घेते ह्या पोरांना देते खायला. बस झालं हे बघा हे पोरं खातील.
लय छान लागते.
हम्म. आता तूप काही निघणार नाही ह्याचं मला असं वाटते.
एक दोनच थेंब निघल बाकी काही नाही.
कारण जाऊ दे लापसी बला होईल.
तर इथं चहा पण होत आलाय.
हे बघा आता ही उठली. आता हिला वाटी दिली ना ही हिमांशूला देणार नाहीये.
ही उठली आत्ता.
एक चमचा पण देत नाही.
हिला सुगंध आला याचा. हाय ना तनू?
लय आवडते आमच्या हिमांश तनिष्काला. हे तूप आहे तूप तूप.
बघा. लगेच. म्हणते साखर टाक ना.
अगं एक थांब ना.
भेटल भेटल काय गर्दी नको करू तू.
चहामध्ये साखर टाकायची राहिली आहे नाही तर असंच चहा होईल. मागच्या सारखं.
बिना साखरेचा.
घाई घाई तसंच झालं एक दिवशी चहा वगैरे गाळून घेतलं आणि त्यात साखरच नाही टाकली मित्रांनो मी.
आणि ते पण सकाळी सहा वाजता बरं का मी कॉलेजला जातानाची गोष्ट आहे मित्रांनो.
हा. हे माणशी तर पिऊन गेलता तसंच बिना साखरेचा. का? कारण त्याला उशीर झाला. मग कार ऑप्शनच नव्हतं. तर आता बघा मी ह्याच्यात टाकणार आहे किती भारी लागते.
हे बघा.
आता ह्यांना आता नाही देणार नंतर देणार आहे खायला.
नंतर कधी?
आता चहा प्यायची बेटा बघा.
किती झाली बघा.
आज भरपूर आली. फास्ट गॅसवर केली ना म्हणून भरपूर आली आहे. आता हे बघा ह्याच्यात एक चमचा साखर टाकायची.
आता साखर टाकायची. एकच.
हा जास्ती गोड काय करायचं? हे बघा. आता दोघांचं भांडणं बघा.
मिक्स करून खायचं.
इथं चहामध्ये पण साखर चाललाय. हे बघा चमचा मागतीये.
तो का चमचा आहे?
तर हे बघा मित्रांनो.
या मित्रांनो आमच्याकडे पडला पाऊस. म्हणून करतो आहे कांदा भजी.
हे बघा.
मस्तपैकी बेत आहे रात्रीचा मित्रांनो.
कांदा भजीचा बेत चालू आहे.
हा.
इथं लापशी तयार आहे. आमच्या थुल्ली म्हणतात मित्रांनो याला.
हा.
कढीसोबत खाता येते. लय छान लागते कढीसोबत ही.
हम्म पण हे आता मी बनवले.
तर स्वयंपाक पण झालाय मित्रांनो आज.
हम्म तुमच्याकडे पाऊस पडला का मित्रांनो?
आमच्याकडे आम्ही दरवाजे पॅक केले इतकं गार लागतंय.
थंडी पाऊस पडला म्हणून थंडी वाजतीये. मी बाहेर गेले तर सगळी भिजून गेलती.
हे बघा भजी किती छान झाल्यात.
बघा आमची तनु घेऊन घेऊन पळतीये.
तनू कशी झाली?
बघा बघा.
छान आहे. गरम लागली तिला.
तिला गरम लागलाय तिला सांगता याय ना. प्लेट घेतली बघा. खेकडा भाजी म्हणतात मित्रांनो ह्याला.
ती बघत टीव्ही बघत खातीये.
आहे ना?
कोणती?
खेकडा भाजी खेकडा.
बघा ह्यात कुठं खेकडा दिसतोय मित्रांनो.
आपण तर खात नाही पण नाव ऐकलेलं आहे खेकडा भाजी असेच असतं वाकडे तिरके.
हा दिसायला तशीच आहे. बघा ना किती छान झाली.
त्याला खेकडा भाजी म्हणतात. तर चला या मित्रांनो पावसात मज्जा घ्यायला भजी खायला. चला चला चला. बस बस बस. काय नाही हिमांशूचं तोंड चाललंय. हिमांशू घेतो प्लेटीमध्ये. एक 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 भजी खातोय. तर चला मित्रांनो माझी पण झाले आता. थोडीशीच बनवली होती मी भजी काही जास्ती नाही. हे बघा आमची तनू येते. एक एक भजी घेऊन जाते.
सरज आहे.
हाय की खा की. तिथं भजीवरच चालणार आहे पण ती नाही करणार.
हे बघा इथं भाकरी केली. इथं कोणती भाजी आहे मम्मी?
तांदूळ त्याची.
तांदूळाची भाजी केली मम्मीने. मला न आवडणारी.
भाज्या सगळ्या खायला पाहिजे. भाजी बघ तनू खात नाही म्हणून तनूचे केस गळतात.
तिला औषधांचे जरा साईड इफेक्ट झालाय.
विटामिन हो.
चला मित्रांनो या जेवायला.